सोलापूर शहर रेशनिंग कार्डधारक संघटना संस्थापक अध्यक्ष निरंजन बोद्दुल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकांना आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. सर्व रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन करतो की रेशनिंग दुकानाबाबत काहीही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावे. पत्ता: शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धुल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या, संघटित व्हा. श्री हिंगलाजमाता गोशाळाचे भूमिपूजन व गोमाता पूजन समारंभ संपन्न. फाल्गुन कृष्णपक्ष तेरा शके एकोणीसशे सेहेचाळीस रोजी हिंगलाज माता प्रकट दिन निमित्त गुरुवार दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता हिंगलाज माता गोशाळा भूमिपूजन व गोमातेचे पूजन करण्यात आले. यावेळी हरिभजन परायण लक्ष्मण महाराज चव्हाण, प्राणीमित्र श्री विलासभाई शहा, श्री केतनभाई शहा, अध्यक्ष भारतीय जैन संघटना महाराष्ट्र राज्य, राजकुमार हंचाटे माजी नगरसेवक व भावसार समाजाचे अध्यक्ष, श्री साई क्षीरसागर उपाध्यक्ष, बापू ढगे शिक्षण संस्था अध्यक्ष यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन करण्यात आले व श्री शिवानंद पाटील नगरसेवक, हबप श्री आकाश शिरते महाराज, श्री राजू हिबारे समाज उपाध्यक्ष, रंगदळ सर, रवी भाऊ गोडे हिंदू राष्ट्र शहर अध्यक्ष, श्री आनंद भाऊ मुसळे शहर संघटक, प्रभाकर राजूल, सुरेश राजूल, संतोष पुकाळे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. गोशाळेचे अध्यक्ष विजय महेंद्र, मार्गदर्शक योगीन गुर्जर यांनी गोशाळा सुरू सेवा सुरू करण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. रितेश घनाते, दीपक कुंगारी, समर्थ महेंद्रकर, राम दाते, गंगाधर बुधारम, साईराज घनाते, गोरक्षक व इतर सर्व हिंदू बांधवांची बहुसंख्येने मान्यवर उपस्थिती होती. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.